श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. सहा जुलै दोन हजार पंचवीस वार रविवार या दिवशी आहे आषाढी एकादशी. या आषाढी एकादशीला उपवास नाही केला तरी चालेल, पण ही एक चूक अजिबात करू नका, कारण बऱ्याच लोकांकडून ही चूक कळत न कळत होत असते. म्हणून ती कोणती चूक आपल्याला करायची नाही तेच मी या व्हिडिओत तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर त्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर बघा, आधी सांगितल्याप्रमाणे सहा जुलै दोन हजार पंचवीस वार रविवार या दिवशी आहे आषाढी एकादशी. पहा, वर्षभरात चोवीस एकादशी येत असतात, त्या तुम्ही नाही केल्या तरी चालेल, पण वर्षभर वर्षातील आषाढी एकादशीचं व्रत जे आहे ते आवर्जून करा. कारण असं म्हटलं जातं की आषाढी एकादशीचं व्रत केलं तरी संपूर्ण वर्षभरातील एकादशींचं पुण्य आपल्याला मिळतं. त्याचा अगदी लहानपणा बघा, लहान मुलांपासून तर मोठ्यांपर्यंत सर्वांनी हे व्रत न बघा आवर्जून करावं. या व्रताच्या दिवशी चुकूनही तुळस तोडायची नाही, कारण या दिवशी तुळशीचा देखील बघा व्रत असतं. त्याचबरोबर या दिवशी तुळशीला जल अर्पण करायचं नाही, त्याचबरोबर बघा तुळशीला स्पर्श देखील करू नये, कारण बघा या दिवशी स तुळस ही देखील एकादशीला श्रीहरींसाठी निर्जली उपवास करत असते. आणि त्याचबरोबर एकादशीच्या दिवशी गर्भवती महिला असतील किंवा आजारी व्यक्तींना जर एकादशीचं व्रत करणं शक्य नसेल तरी काहीच हरकत नाही, परंतु किमान या दिवशी तांदूळ म्हणजेच भात खाऊ नये. त्याचबरोबर तांदळापासून बनवलेले जे काही प जे काही पदार्थ आहेत ते देखील खाऊ नये. जसं की बघा इडली आहे, ढोसे आहे, अगदी बघा कुठलेही तुम्ही तांदळाचे भाकरी जरी असेल तर ते खाऊ नये. म्हणजेच काय, थोडक्यात तांदळापासून बनवलेले कुठलेच पदार्थ खायचे नाहीत. त्याचबरोबर घरात भांडणे, वादविवाद, कटकटी करू नका. यामुळे घरातील लक्ष्मी जी आहे ती स्थिर राहत नाही. घरामध्ये नकारात्मक ऊर्जा तयार होत असते. या दिवशी जर घरात भांडणं, वादविवाद, एकमेकांचा अपमान केला तर आपल्या घरातील लक्ष्मी तिथून निघून जाते आणि घरामध्ये गरिबी येते, दरिद्रीही येते. म्हणून चुकूनही या दिवशी भांडणं करू नका. या दिवशी जमेल तेवढा बघा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप आवर्जून करा.
एकादशीच्या दिवशी व्रत करत असताना काळ्या रंगाचे वस्त्र चुकूनही परिधान करू नका, कारण हा रंग अशुभ मानला जातो. या दिवशी पिवळ्या किंवा लाल रंगाचे कपडे परिधान करू शकता. पिवळा रंग हा श्रीहरींचा आवडता रंग आहे. त्या बघा त्याचा बघा घरा त्याचबरोबर घरासमोर गाय आली किंवा पक्षी आले तर त्यांना काहीतरी खाऊ घाला. एकादशीला गायीची पूजा केली जाते, कारण गाय ही लक्ष्मी असते. तिला खाऊ घातल्यानं तेहतीस कोटी देवांची बघा कृपा आपल्यावर होते. घरात सुख समृद्धी नांदत असते. गाईला खाऊ घातल्यानं दारिद्र्य नष्ट होतं. तर अशा प्रकारे आषाढी एकादशीला या चुका आवर्जून टाळायच्या आहेत. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.